जर फॉल्ट निघाला, मिस्टेक झाली तर ती तुमच्यापर्यंत आम्ही कसं सांगणार, म्हणून आम्ही रिस्क न घेता तुम्हाला रेसिपी नाही सांगितली.
थोडासा मिस्टेक झाला. तर काय तिथं पब्लिक गोळा झाल्या खारी बघायसाठी, दुबईवरनं खास आल्यात. होय. तर हे बघा काय इथं बघा रोस्ट करायचं सुरू आहे.
आता ही लाटून घेतली, थोडंसं पीठ टाकलंय गव्हाचं आणि आता हा जो पेज तयार केलेला आहे यात गव्हाचं पीठ, थोडासा मैदा, तूप,
हे काय हे काय काय तूप. दर्शनसाठी आलोय गाईज आता आम्ही. गाईज आता आम्ही आलो होतो गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा सगळेजण चौघजण तिकडे त्यांचा भाऊ. सो दर्शन घेतलं आता आणि पावसाचं भीती आहे त्यामुळे पावसाच्या हिशोबाने आम्ही लवकर आलो. आता पाऊस पडावं नाही म्हणून दर्शन तर झाले. पाऊस सुरू व्हायच्या आधी घरी जायला पाहिजे लवकर. सो चला आता आमचं तर इथं बघा व्हिडिओ करायचा आहे पण व्हिडिओ मध्ये स्वागत बघा पाहुण्यावानी झाल्यात पप्पा. या रामराम पाहुणवानी बघा. आणि आज स्पेशल काहीतरी बनवले टोस्ट सँडविच. हे बघा किती भारी बनवायला लागले त्यांनी. हे गट्टाच गाव जेवण आहे आपल्यात
माणसंच नऊ आहेत तर काय करणार, तेवढं पाहिजे ना.
सगळ्यांसाठी. तर इथं चालू आहे. अरे धर की त्यांना. हे बघा व्हॅन मागे लाईट वाढायला लागला.
सियावियान दोघं जरा बाहेर चला.
तर हे बघा बनवले आता पूर्ण बनल्यावर दाखवतो. इथं सगळं माल मटेरियल बनवले त्याचं.
सियावियान बाहेर चल, बाहेर चल, पाय धु.
अरे काय करायला लागलं? हे व्यान सोड ना.
हे झालं टमाटर.
तर आता हे पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता ऑलरेडी इथे एवढं सेटअप करून ठेवलाय.
म्हणजे एकदाच फ्राय करायचं, एक गरम ह्यामध्ये.
हा एकदाच फ्राय करायचं बरोबर आहे फास्ट मध्ये.
हा
तर इथं बघा रोस्ट करायचं सुरू आहे. मस्त रोस्ट करून करून ठेवायला लागलं तिथं. आम्ही बसलोय बाहेर सगळेजण खायला रोस्टेड टोस्ट सँडविच. हे बघा चीज सँडविच किती बनवलेत बघा. आता सगळेजण बसून खाणार आहे आता आम्ही.
हा द्यायचं काय लावायचं?
हा ते मेयोनीज टाक, नाही विदाउट टमाटरचं मला पाहिजे.
ज्यात टमाटर असेल ते
नमून केला असेल विदाउट.
सो सो गाईज तर इथं आज स्पेशल काहीतरी बनायला लागले. आता वाजल्यात दहा आणि इथं काय तर बनवायला लागल्या स्पेशल म्हणजे. हे बघा तुम्हाला पिठात जिरं दिसत असेल जी वा.
जिरं, ओवा.
तर इथं आज बनवायला लागले आपण. आता तयारी सुरू आहे त्यासाठी. हे बघा गोळ वगैरे बांधून घेतलं सगळं. चला तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. पार्ट होणार आहे आता. हे चाकून डिझाईन केल्या म्हणजे कट करायसाठी.
आता यातला एक गोळा निघणार. आता हे जे केलं आहे ना स्टार, यातला एक गोळा काढायचा, असा असा करायचा. मग नेक्स्ट नंतर सांगते.
पुढे दिसेल सरप्राईज आहे मस्त युनिक काय तर.
आता हे लाटून घेतले गोळा, ते कट केलं होतं ना, आता हे लाटून घेतली.
तर काय
थोडंसं पीठ टाकलंय गव्हाचं आणि आता हा जो पेज तयार केलेला आहे यात गव्हाचं पीठ, थोडासा मैदा, तूप ते मिक्स करून घे.
हे काय हे काय काय तूप मिक्स केलंय. थोडंसं तुम्हाला ज्यांना जास्त माहिती असेल त्यांना अंदाज आला असेल हे काय बनायला लागले, त्यांनी कमेंटमध्ये सांगा काय बनावले. ज्यांना अंदाज नाही आला त्यांनी गेस करा, पुढं काय सांगतो आम्ही, पुढे शेवटला दिसणारच आहे. शेवटी त्या कढईमध्ये पडल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे हे काय आहे.
हे ना थोडंसं पीठ टाकलं, आता हे दुसरी याच्यावर
चटकवायचे काय कमी जास्त झालं नाही ना, काय चालतं तेवढं.
चिटकवायची. आता हे परत थोडंसं पीठ.
किती टाकणार एवढं?
हो अजून एवढं आहे ना. फोल्ड करू का?
पंचवीस सेकंडचा व्हिडिओ करते मी.
तर काय आता हे बघा फोल्ड व्हायला लागले आणि आता थोड्याच वेळात आकार येणार आहे त्याला. जे काय आहे थोडं जर आकार आलाय बघा. आणि ह्याच्यात अजून कटिंग होणार आहे थोडी. आता हे कट होणार आणि कट झाल्यानंतर त्या कढईमध्ये पडणार आणि कढईमध्ये पडली.
आता हे लाटून घे.
आता लाटायचे ना अजून?
जास्त बोलायला लागलाय.
हा, तर आता हे लाटा लाटले आणि हे मी म्हणाले पडणार नाही, टाकणार. ते दीदी म्हणाले टाकणार, बोल तेलात टाकणार. तर हे तेलात टाकणार आता आणि तळणार.
झालंय कटच करायचंय दोन मिनिट.
आता तुम्हाला दोन मिनिटात दिसायला, आता कट करणार आहे दोनच मिनिटात. तर काय आता इथं कट व्हायला लागले. आता कट केले की फायनल टच झालेला आहे कटिंग, त्याच्यानंतर डायरेक्ट तेलामध्ये जाणार. तर काय इथं पब्लिक गोळा झाल्या खारी बघायसाठी, दुबईवरनं खास आल्यात.
हा
होय. तर हे बघा गाईज फायनली बनलेलं आहे. जर तुम्हाला सांगतो हे काय बनले आता, इंतजार इंतजार इज खतम. तर हे बनत आहे खारी आणि चहाबरोबर खायसाठी गव्हाच्या पिठाची खारी बनवली आम्ही. मैदा चांगला नसते त्यामुळे जरा आम्ही एकदा व्हिडिओ बघितला होता, सो म्हटलं चला ट्राय करून बघूया.
व्हिडिओ बघूनच केलं.
हा, तर ट्राय केलाय तर खारी सक्सेसफुल झाल्या. चांगलं झालं टेस्ट, चांगलं झालं एक नंबर.
होय, चांगलं.
तर चहा बरोबर उद्या खाताना तुम्हाला दाखवतो. हे जरा शंकरपाळ्यात समजून घ्या है ना, त्याच्या पलीकडच्या खारी आता खारी बनणार आहे. सो आता शेवट तुम्हाला कळलेला आहे खारी, गव्हाच्या पिठाची खारी.
हा लय भीत होतो.
तर गाईज फायनली खारी झालेलं आहे आणि आता हे बाहेर आणून ठेवले थोडं पंख्याखाली गार व्हायसाठी, नाही तर नरम होईल. सो बघा हे आहे चहाबरोबर खायची आणि हे थोडी शेवटचं तिखट केले थोडी चटणी वगैरे लावून, हे असं खायला नमकीन आणि हे चहाबरोबर. तर फर्स्ट टाइम केले घरी, सो आता चहावर खाताना तुम्हाला दाखवतो उद्या. बघा इथं काय सुरू आहे, हे जेवण करून हे बघा, हेच मेहंदी काढायचं सुरू आहे. हे बघा आमची नवीन मेहंदी काढणारे आले <laughs> आणि ही डिझाईन बघून काढायला कॉपी करून बाबा, तिनेच काढले चित्र आणि तीच हिच्यावर काढली. बापरे, सेम टू सेम.
हे काढणार आहे असं.
सगळं
हे नाही ती नाही, हे मेहंदी काढायला गे ड्रॉइंग केल्या तेच मेहंदी बघून. ए तिथं वर नको, तिथं वर नको, नको तिथं वर नको. ते ड्रॉइंग केलं तसंच बघून काढायला बघा. आणि आता म्हणते इथं वर काढूया, बास तेवढंच. आम्ही जे सँडविच केलं तुंबईला खाल्लो, जेवण वगैरे झालं सगळं. त्याच्यानंतर आम्ही कामाला लागलो दुसऱ्या. तर सँडविच एक नंबर झालं होतं, टोस्ट होता, टोस्ट आहे ना, टोस्ट एक नंबर झालं होतं. जे आम्ही केलं तसं सक्सेसफुल झालं.
रोस्ट सँडविच होतं.
हा रोस्ट आणि काकडी शेतातली होती आपली. सो एक नंबर झालं. तुम्हाला कसं वाटलं बघून नक्की सांगा. आम्हाला तर एकदम टेस्ट भारी झालेली. सो पोट भरलं. सो आता ह्याचं तुम्हाला सांगतो कहाणी. तर गाईज एक फॉल्ट झालाय ते तुम्हाला सांगतो. तर तुम्ही म्हणला म्हणत असणार की अजून खारीची रेसिपी का सांगितली, म्हणजे शेवटी रेसिपी सांगणार होतो काय कशात टाकलं, काय नंतर काय टाकलं, तरी तुम्हाला कळलंयच.
पहिले कस पहिले रेसिपी सांगायच्या अगोदर आम्ही कसं करतो माहितीये का, आधी आम्ही बनवून घेतो.
हां
जर ती रेसिपी सक्सेस झाली तर मग ती तुम्हाला सांगितलं तर तुम्ही करू शकणार ना.
हां
जर आमच्याच रेसिपीत जर फॉल्ट निघाला, मिस्टेक झाली तर ती तुमच्यापर्यंत आम्ही कसं सांगणार?
थोडासा मिस्टेक झाला.
म्हणून आम्ही रिस्क न घेता तुम्हाला रेसिपी नाही सांगितली. आणि आम्ही पण खारी बनवताना ना व्हिडिओ बघूनच खारी बनवली, मैदा अवॉइड करतो ना, त्यामुळे गव्हाच्या पिठाची खारी आली होती.
हां व्हिडिओ बघून असं झालं. आणि गव्हाची होती म्हटल्यावर मग करूया म्हणले, मैदा तर खात नाही आपण त्यामुळं. तर मग लगेच मैदा कॅन्सल करून त्याचं करायला घेतलो आम्ही आणि घेऊन घोळ झाला एवढा मोठा.
घोळ नाही होईपर्यंत एकदम काय म्हणतात त्याला, क्रंची कडक.
हा होईपर्यंत एकदम भारी होतं. तुम्ही बघितलंच की तळताना एकदम कडक होतं आणि गरम गरम काढल्यावर कडक होतं ना.
आणि आता
आता बघा. सो आता झालं तर मी आता मग आनंद दाखवेल तुम्हाला. हे बघा थोडीशी ती हा हा म्हणजे नरम झाल्या पण पुरीवाणी.
सॉफ्ट झालं पुरीसारखं.
हा हातात घे हे मोठी आता हे थोडं टाक वर. हम्म हा हे हॅलो हॅलो असं करून दाखव की. हे बघा. हम्म म्हणजे कडकपणा नाही आला, पुरीचा जसा नरमपणा येतोय, गव्हाच्या पिठात नरमपणाच असतोय पण
गव्हाच्या पिठाची गव्हाच्या पिठाची जर खारी तुम्ही बनवत असणार तर ती सॉफ्ट न होण्यासाठी, नरम न होण्यासाठी कडक कशी होईल ते टिप्स तुम्ही आम्हाला सांगा.
हा ते नक्की सांगा. आता हे जरा नरम झाले पण असो, आता हे चहा बरोबर जरी खाल्लं तरी टेस्ट लागतेच तशीच. सो करून करून नाही झालं. विहान दरवाजा लावला, विहान विहान तिकडे यायला लागलाय.
फर्स्ट टाइम केलं ना,
फर्स्ट टाइम केले आणि तुम्ही म्हणून रेसिपी सांगितली तरी रेसिपी तुम्हाला कळलीच असेल की काय काय टाकले. सो
ज्यांना येतंय ना त्यांनी नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
कमेंटमध्ये सांगा आम्हाला की कडक कसं करायचं विदाउट मैदा यूज करता, असं सांगा. सो चला गाईज, आजचा ब्लॉग आता आपण इथेच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye. Good. Toast कसा झालता?
एक नंबर, एक नंबर, अनकाउंटेबल नंबर, एक नंबर.
तर आता हा ते बघा सिया जे म्हणेल तसं लगेच विहान करतोय. सो आता विहान आणि सिया पण आलं. टोस्ट खाऊन आता आमचं झालंय, आवरलं सगळं.
अरे कसे झाले यार, थोडीशी सॉफ्ट झाली आहे ना.
खारी फक्त थोडीशी नरम झाली आहे ना. हम्म.
नेक्स्ट टाइम आपण मस्त बनवूया.
चला बाय करा.